फक्त मराठी, फक्त मराठी.
हम्म.
ए मला एक बिस्किट दे ना.
ए, मी नाही देणार.
ए दे ना बिस्किट.
अगं नको, मी नाही देणार, सांगितलं मी नाही देणार.
ए दे ना ए सांग ना त्याला बिस्किट द्यायला.
जा. हा.
ए, हिने माझं फरसाण खाल्लं.
हिने माझं बिस्किट खाल्लं.
काय रे कार्ट्यानं, तवच म्हणलं अजूनपर्यंत भुका कशा लागल्या नाही तुम्हाला? कुठं डल्ला मारला सांग लवकर.
वाड्यावरून.
कुठं?
वाड्यावरनं.
वाड्यावर?
हो, आम्ही खूप मज्जाही केली वाड्यावर. अक्कादांनी आम्हाला खूप खायला प्यायला दिलं.
आणि अक्कादांनी ना या दोघींना वाड्यावर बोलवलंय हळदी कुंकवाला, पण आपल्याला नाही बोलवलं. अक्कादा म्हणाल्या तू आणि तुझी आई नका येऊ, पण तुला का नाही बोलवलं ग वाड्यावर? हा
तुला कशाला हवी रे चमचेगिरी? हा, हे समदती मुद्दामून करतेय हे कळत नाही वय मला. पण मी आभी बराबर करीन एकेकाला. नाही एकेकाचं नायनाट करून टाकलं ना.
पमा धमा नामा. काय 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 कुठे गेला होतास तू?
तात्या,
वाड्यावर गेला होतास? हा, वाड्यावर गेला होतास का? भीक लागली का रे तुम्हाला? हजार वेळा सांगितलं वाड्यावर जायचं नाही ना, आता परत गेलास ना तर असा उलटा टांगीन आणि मिरचीची धूर देईन तुला, कळलं की नाही?
काय करताय?
हा
अहो काय करताय? काय पचर पचर करताय?
हा,
अहो पोरं आहेत ती, खेळत खेळत गेली असतील वाड्यावर. काय झालं?
काय झालं? हा, अख्खा जग काय ओस पडले का? फक्त वाड्यावरच जायचं होतं? आणि तुला जर का त्यांच्याबद्दल एवढा पुळका असेल ना तर जाऊन राहा वाड्यावर.
काय म्हणलात? वाड्यावर जाऊन राहू? मग तेच तर जमत नाही ना मला.
म्हणजे
म्हणजे वाघाचे पंजे. अहो मी वाड्यावर जायचं नाही, तुम्ही वाड्यावर जायचं नाही, मग वाड्यावरच्या बातम्या कळणार कशा?
कसल्या बातम्या?
इथंच तर आपलं घोडं पेंड खातंय ना व. अहो पोरं जर वाड्यावर जायला लागली तर आपल्याला वाड्यावर काय चाललंय ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळतील. अहो कोण काय बोलतंय काय नाही ह्याची सगळी बातमी आपल्यापर्यंत पोचल आणि त्यासनी कोणी बी अडवणार नाही. आणि अंगाशी आलं तर या पोरांची ढाल करून आपल्याला वापरता येईल. कसं?
हुशार ग माझी बायको. लोक म्हणतात बायकांना अक्कल नसते म्हणून, पण माझ्या बायकोला नुसतं डोकंच नाही तर त्यात लांडग्याचा मेंदू भरलाय, बुद्धी भरलीये. हो ना? काय? हा.
राजाराम, तू एकदा त्याला स्पष्टपणे सांग की तुला कुठेही जाता येणार नाही. जरा त्याला धमक दाखव.
अहो असं काय बोलताय? धमक दाखव म्हणजे काय मारायला सांगताय?
मग मारू देत की, त्याला काय झालं?
अहो
पोरग ऐकत नाहीये म्हणल्यानंतर बापाने दोन फटके मारले तर काही बिघडत नाही.
अहो पण लहान नाहीये तो, समजावून सांगितलं तर समजेल त्याला.
हो, मग काल रात्री माझं डोकं का खात होतीस? त्याला समजावा, त्याला कळत नाही का म्हणून?
अहो समजवायचं म्हणजे हेच की.
हेच का आणि तेच का आता? हा, तूच टाहो फोडत होतीस ना त्याला थांबवा थांबवा म्हणून.
मी कुठेही चाललेलो नाही. अहो मी फक्त काही दिवसांसाठी चाललोय.
जायचं नाही.
नाना,
हे बघ, तुझा बाप तुला काही बोलणार नाही, पण मी सांगतो जायचं नाही. आणि यापुढे या विषयावर बोलणं बंद, संपला.
अरे नाना, माझं काही महत्त्वाचं काम आहे. मी जाऊन काम झालं की लगेच परत येतो ना.
दादा आता तो म्हणतोय ना लवकरच तो परत येईल. नाही म्हणजे बघ,
ठीक आहे, तुम्ही दोघांनी जर ठरवलं असेल ना तर होऊ दे तुमच्या मनासारखं, होऊ दे.
अजिंक्य, असं काय महत्वाचं काम आहे रे? नाही गेलास तर नाही चालणार? सांग ना कुणाला ते नाही यायला जमणार म्हणून.
अगं अहो, काही दिवसांचाच प्रश्न आहे. अरे काही दिवसात असं काय होणार आहे?
अजिंक्य, इतक्या वर्षांनी आलायस आणि लगेच निघण्याच्या गोष्टी करतोयस. आता दोन दिवस जरी नजरेआड झालास ना तरी वाडा खायला उठेल आम्हाला. मागच्या वेळी असंच केलं होतंस. एक दोन वर्षाचा कोर्स आहे, लगेच परत येईन संपला की, असं म्हणून दहा वर्ष परदेशात राहिलास. आता असं केलंस तर जाशील आणि दहा वर्ष ताटकळत ठेवशील आम्हाला. नको करू रे असं अजिंक्य, नको ना जाऊ बाळा.
अहो माझ्यावर विश्वास ठेव, मी लगेच परत येईन.
बास झालं,
हे बघ दादा.
पुरे कर आता. हे आसवं गाळणं बंद करा. कोणी जर ऐकणारच नसेल तर दगडावर डोकं आपटून काय उपयोग आहे? बाप लेकांनी ठरवलंय ना, आणि माझा काय हक्क आहे याच्यावर? हा काय माझा मुलगा थोडीच आहे. होऊ दे त्यांच्या मनासारखं, होऊ दे.
अहो नाना, अहो तू तरी समजून.